आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाविषयी. खरंच ते भाजपमध्ये प्रवेश करणार करणार असतील तर कधी करणार, की नुसतीच चर्चा आहे? त्यांचा प्रवेश आधी होणार की संजय घाटगेंचा प्रवेश आधी होणार? या दोघांच्या प्रवेशामागं नेमकं कोण आहे? म्हणजे प्रवेश रोखण्यासाठी कोण आहे, प्रवेश करण्यासाठी कोण आहे? त्यांच्या प्रवेशामुळं किंवा थांबल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे, या संदर्भात आपण आज चर्चा करूया. विधानसभा निवडणुकीत समरजित घाटगे यांनी तुतारी फुंकली आणि हसन मुश्रीफ यांच्या विरोधात जोरदार लढा दिला. अपयशानंतर काही दिवस समरजित घाटगे शांत राहिले. त्यांचा वाढदिवस झाला. वाढदिवसाच्या जाहिराती झळकल्या, त्यात शरद पवार अथवा राष्ट्रवादीची तुतारी कुठं दिसली नाही. तेव्हापासून त्यांच्याविषयी शंका कुशंका घ्यायला सुरुवात झाली. पण त्यानंतर शरद पवारांचा कोल्हापूर दौरा झाला. या दौऱ्यात समरजित घाटगे सक्रिय राहिले. म्हणजे मी अजूनही शरद पवार यांच्या सोबत आहे, त्यांनी दाखवून दिलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता समरजित घाटगे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. तत्पूर्वी संजय घाटगे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती. काही भेटी झाल्या, तारखा ठरल्या, पण त्यांचाही प्रवेश थांबलाय. तो प्रवेश का थांबलाय? कुणी रोखलाय? तो प्रवेश व्हावा म्हणून कुणाचा प्रयत्न होता? कारण कागल विधानसभा निवडणुकीत संजय घाटगे हे एकतर सोबत असावेत किंवा रिंगणात असावेत यासाठी हसन मुश्रीफ यांचा नेहमी प्रयत्न असतो, कारण तो त्यांना फायदेशीर असतो. यावेळी तसाच फायदा झाला त्यांचा. संजय घाटगे सोबत राहिले, पण आपल्या पक्षात राहण्यापेक्षा त्यांनी दुसऱ्या पक्षात जावं या एकूणच प्रतिक्रियेमुळं किंवा अप्रत्यक्ष इच्छेमुळं संजय घाटगेंनी भाजपचा रस्ता निवडला. काही भेटीगाठी झाली, तारीख ठरली, पण त्यांचा प्रवेश थांबलाय. कोण तो नेमका कोणी थांबवला आणि त्यानंतर लगेच समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा का सुरू झाली? खरं तर समरजित घाटगे आणि भाजपचे काही नेते, अगदी चंद्रकांत पाटील असू दे किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अतिशय चांगले संबंध त्यांनी ठेवले आहेत. चंद्रकांत दादा यांचा सिंहाचा वाटा आहे तो समरजित घाटगे यांना भाजपमध्ये घेण्यात. भाजपमध्ये घेतल्यानंतर ते जिल्हा अध्यक्ष झाले, कामही चांगलं केलं, पण विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळणार नाही म्हटल्यानंतर त्यांनी तुतारी फुंकली. पण आता पुढचे 4.5 वर्षे विरोधात राहण्यापेक्षा सत्तेसोबत जाण्याचा एकूण मनोदय हा केवळ समरजित घाटगे नव्हे तर राज्यभरातल्या अनेक नेत्यांचा आहे. त्यामुळे सहकार वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी सत्तेसोबत म्हणजे महायुतीसोबत जायला किंवा राहायला कोणाला आवडणार नाही. यातूनच समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे. कारण त्यांनी भाजप सोडला पण दोर कापलेला नाही, संबंध कायम ठेवले, नाळ कायम ठेवली. जसं आज शरद पवारांचे ते लाडके आहेत तसंच अजूनही देवेंद्र फडणवीस यांचे ते लाडके आहेत. सहकारात चांगलं काम आहे. राजकारणात अलीकडे आले असले तरी राजकारण चांगलं त्यांनी शिकलेलं आहे. त्यामुळं काही कधी बोलायचं, कधी शांत राहायचं, कधी काय करायचं याची जाण त्यांना निश्चितपणे आहे. जिल्हा परिषद किंवा नगरपालिका निवडणुका तोंडावर आहे. मे महिन्यात होईल असं वाटत होतं, पण ते आता होणार नाही. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिना उजाडेल, म्हणजे दिवाळी येईल, तोपर्यंत त्यांना बराच वेळ आहे की निर्णय घ्यायला. त्यामुळं तातडीनं समरजित घाटगे भाजपमध्ये जातील असं आत्ता तरी वाटत नाही, कारण निवडणुका लांब आहेत. आता तिथं जाऊन तातडीनं करायचं काय? फक्त संजय घाटगे यांचा प्रवेश रोखण्यासाठीच समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाल्याची एकूण खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळे आता संजय घाटगे आधी भाजपमध्ये जाणार की समरजित घाटगे, दोघंही जाणार का? शक्यता फार कमी आहे, कारण या दोघांच्यातला वाद पुन्हा भाजपमध्ये नव्यानं त्यांना नको आहे. त्यामुळं प्रवेश देत असताना त्यांचा निश्चितपणे समरजित घाटगेंना प्राधान्य असेल. संजय घाटगेंची ताकद निश्चितपणे कागलमध्ये आहे, पण ती नेहमीच मुश्रीफांच्या उपयोगाची आहे. भाजपला जेव्हा लक्षात येईल की आपल्यापेक्षा मुश्रीफांना जास्त त्याचा उपयोग होईल, तेव्हा भाजप संजय घाटगेंना थांबवेल. कारण तारीख ठरल्यानंतरही संजय घाटगेंचा प्रवेश होत नाही आहे. तो कधी होणार? मग समरजित घाटगेंच्या प्रवेशाची चर्चा आत्ताच का सुरू झाली? या सगळ्या पार्श्वभूमीवर समरजित घाटगेंचा प्रवेश आत्ता लगेच होईल असं वाटत नाही, पण भेटीगाठी झालेल्या आहेत.
त्यामुळं कधी ना कधी त्यांचा प्रवेश होईल, तो पवारांच्या संमतीनंच होईल. कारण मुळात राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षातीलच अनेक नेते आता भाजपच्या वाटेवर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. त्यांचा निर्णय अजून झालेला नाही. तो निर्णय जेव्हा होईल तेव्हा समरजित घाटगे यांचाही निर्णय होईल. त्यामुळं आता समरजित घाटगे यांचा निर्णय हा शरद पवारांच्या पक्षातील काही नेत्यांच्यावरही अवलंबून आहे. त्यामुळं संपूर्ण शरद पवारांचा पक्ष भाजपसोबत जाणार की फुटून काही नेते जाणार हेही अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडी येत्या 2-3 महिन्यात निश्चितपणे होतील आणि तेव्हा संजय घाटगे अथवा समरजित घाटगे यांच्याबाबत भाजप निर्णय घेईल. तो निर्णय काय असेल हे आता मी आपल्याला सांगितलेलं आहे. पण अजूनही संजय घाटगे अथवा समरजित घाटगे यांचा प्रवेश लगेच होईल असं वाटत नाही. या दोघांच्यात निश्चितपणे आता स्पर्धा सुरू होईल, मी आधी की तू आधी. त्यामुळे या स्पर्धेत कोण जिंकणार, भाजप कोणाला पहिली टाळी देणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासह आणखी काही कोल्हापूर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.